नमस्कार मित्रांनो, फायनली आपले यूट्यूब चॅनल monitise झाले आहे. 2 वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर आपले चॅनल monitise झाले आहे. तर मित्रांनो, क्रिकेट मराठी हे आपल्या चॅनलचे नाव आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. क्रिकेटच्या मराठीतून चालू घडामोडी, क्रिकेटच्या ज्या क्षेत्रात घडामोडी घडत असतात त्याचे विश्लेषण आपण या यूट्यूब चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मी एक शेतकरी मुलगा आहे. मित्रांनो, मला क्रिकेटची आवड पहिल्यापासूनच आहे. तिसरी चौथीपासून क्रिकेट खेळत असतो. पहिल्यापासून क्रिकेटची खूप आवड आहे असल्यामुळे क्रिकेट बघण्यासाठी आम्ही शाळा देखील बुडवली होती, सरांचा मार देखील खाल्ला होता आणि दिवसभर आम्ही पहिले क्रिकेट खेळत असायचो. तर आताही क्रिकेटची खूप आवड आहे, त्यामुळे क्रिकेटचे विश्लेषण आपण हा यूट्यूब पर्याय निवडला. तर 2 वर्ष मी मेहनत केलेली आहे. एक वर्ष हिंदीमध्ये चॅनल सुरू केला होता, त्याला काही प्रतिसाद भेटत होता, परंतु मराठीतून क्रिकेटचे चॅनल खूप कमी आहेत असे माझ्या लक्षात येता मी परत मराठीतून क्रिकेट चॅनल सुरू केला आणि एक वर्ष झालं फेब्रुवारीमध्ये मी मराठी चॅनल सुरू केला होता. तर फेब्रुवारी ते फेब्रुवारी एक वर्ष 2-3 महिने झालेले आहेत आणि आपले यूट्यूब चॅनल आता monitise झालेले आहे. मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये, यूट्यूब क्षेत्रामध्ये आपणास पैसा भेटतो, परंतु त्यामध्ये सातत्य ठेवायला लागते, संयम देखील ठेवायला लागतो. आपण यूट्यूब चॅनल ओपन केल्या केल्या लगेच आपणास व्ह्यू येणार नाहीत. थोडे थोडे करून आपण जसे सातत्य ठेवाल, जसे व्हिडिओ बनवाल, ह्या व्हिडिओपेक्षा पुढचा व्हिडिओ क्वालिटी आपणास बनवायला लागेल, तरच आपल्या चॅनलवर आपणास व्ह्यू येईल. <clears throat> माझा चॅनल आणखी खूप मोठा नाही, परंतु माझा चॅनल आता monitise झालेला आहे, त्यामुळे आता थोडे थोडे पैसे मला येण्यास सुरुवात होते. मित्रांनो, मी शेतकरी असल्यामुळे कोठेही व्हिडिओ बनवतो, त्यामुळे बिना फेसकॅम व्हिडिओ बनवतो. कुठे शेतात पाणी सोडल्यावरती दारे धरताना व्हिडिओ बनवतो, कुठे जनावरांमागेही गेल्यावरती ते व्हिडिओ बनवतो. एक छोटासा माईक आहे माझ्याकडे आणि एक मोबाईल आहे, एवढेच माझ्याकडे साधन आहे आणि थोडी एडिटिंग मी शिकलो आहे. तर यावर मी यूट्यूब चॅनल चालवतो. तर कुठेही आपण आपल्या कामामध्ये असता आपण दिवसभर मोबाईल बघत असतो, रील बघत असतो, त्यातीलच थोडा वेळ यूट्यूबसाठी देतो आणि व्हिडिओ बनवतो. म्हणजे आपली कामे होतात आणि यूट्यूबही चालते. म्हणजे कुठेही शेताला पाणी द्यायचे असल्यास तेथेही व्हिडिओ बनवतो, कुठेही मी व्हिडिओ बनवतो. तर फायनली आपले यूट्यूब चॅनल monitise झालेले आहे. तर यूट्यूबमध्ये आपणास सातत्य ठेवावे लागेल, तरच आपण यूट्यूबमध्ये सक्सेस व्हाल. तर मित्रांनो, आपणास ही क्रिकेटची आवड असेल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स, सर्व घडामोडी पाहत. तर आपल्या मराठी भावाला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.